हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, आज आपण टाचदुखीवर एक सोपा आणि घरच्या घरी करता येणारा एक साधा उपाय पाहणार आहोत. टाचदुखी ही खूप सामान्य आहे, पण खूप त्रासदायकसुद्धा समस्या आहे. जर तुमचं जास्त वेळ चालणं झालं असेल, सतत काम तुमचं उभं राहण्याचं असेल, शरीराचं वजन जास्त असेल, योग्य स्लीपर किंवा बूट घातले नसतील, शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल किंवा कधीकधी वयामुळे सुद्धा हाडं आणि स्नायू कमकुवत होतात, ही सगळी कारणं आहेत यामुळे टाचदुखी होऊ शकते. काही लोक असे आहेत ज्यांना टाचेमध्ये सूज येते, तर काही असे आहेत की त्यांना सकाळी उठल्यावर अगदी पहिलं पाऊल टाकताना सुद्धा तीव्र वेदना जाणवतात. आता यावरती आपण एक सोपा आणि इफेक्टिव्ह घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्यासाठी लागणारं साहित्यसुद्धा सर्वांच्या घरामध्ये अगदी सहज मिळतं. सर्वप्रथम आपण पाहूया यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते. आपल्याला यासाठी तिळाचं तेल 3 ते 4 चमचे लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लसूण लागणार आहे 3 ते 4 पाकळ्या. हा लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, जेणेकरून काय होईल, या लसणाचा सगळा अर्क या तेलामध्ये मिक्स होईल. तिळाच्या तेलामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जीवनसत्व ही भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे हाडं मजबूत करण्याला, त्याचबरोबर स्नायूंना ताकद देण्यास आणि सूज कमी करण्यास मदत करतात. लसूण हे नैसर्गिक पेनकिलर आहे. त्यामध्ये सूज कमी करणारे आणि रक्ताभिसरण सुधारवणारे घटक असतात. त्यामुळे दुखणं लवकर कमी होतं आणि टाचेला आराम मिळतो. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एका छोट्या वाटीमध्ये 3 ते 4 चमचे तिळाचं तेल घ्यायचं आहे. यामध्ये ठेचलेले 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या टाका. हे तेल तुम्हाला मंद आचेवरती गरम करायचं आहे, जास्त गरम करायचं नाहीये. फक्त लसणाचा रंग सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता लसणाला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तेल थोडंसं कोमट होण्यासाठी ठेवून देऊया. तुम्हाला या कोमट तेलाने तुमच्या टाचेवरती हलक्या हाताने 10 मिनिटे मालिश करायचं आहे. मालिश करून झाल्यानंतर तुम्हाला टाचेला गरम पाण्याच्या पिशवीने एक 5 ते 7 मिनिटे शेक द्यायचा आहे. शेक दिल्यामुळे काय होईल, याचा परिणाम अजून चांगला तुम्हाला जाणवेल. हा उपाय तुम्हाला नियमित रात्री झोपायच्या आधी करायचा आहे. त्यामुळे तुमची टाचदुखी खूपच कमी होईल, स्नायू सैल होतील, तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारेल आणि वेदनासुद्धा कमी होतील. 7 ते 10 दिवसामध्येच तुम्हाला याचा फरक जाणवायला लागेल. हा उपाय अगदी सोपा आहे, सुरक्षित आहे आणि घरच्या घरी करता येणारा सुद्धा आहे. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.